आवड आणि आत्मविश्वास असला की कुठलीच गोष्ट अवघड नाहीये, हा विचार करून Crowford मार्केटच्या एका दादाने चालू केलेला आहे भेळचा व्यवसाय. फास्टेस्ट भेळवाले म्हणून ते क्रॉफर्डमध्ये सगळ्यात जास्त प्रसिद्ध आहे आणि त्यांच्याकडे तुम्हाला मिळणार आहे अतिशय चविष्ट अशी गोड भेळ आणि तिखट भेळ, तशी सुकी भेळ सुद्धा. भेळ बनवण्यात दादांचा हात कोणी पकडू शकत नाही, कारण की दादा फक्त 10 मिनिटात 50 भेळ बनवतात. बघितलं, आता सुद्धा दादा कंटिन्युअसली भेळ बनवतच आहेत आणि भेळ पण इतकी जबरदस्त आहे ना की तुम्ही भेळीच्या प्रेमातच पडाल. दादांच्या स्टॉलला 10 वर्षापेक्षा जास्त वर्ष झालेली आहेत. ते आपल्या हातची चव Crowford मार्केटच्या लोकांना तर देतात, पण जे लोक शॉपिंग करायला येतात तेही यांच्याकडे भेळ खाऊन जातात. ती भेळ खायला लोक येतात आणि भेळ खातातही आणि पार्सल नेतातही. तर चला बघूया दादा इथे भेळ बनवतात तरी कशी. त्यांनी घेतलेला आहे पेपर आणि पेपरामध्ये घेतलेले आहे कुरमुरे. कुरमुरे घेतल्यावर त्यामध्ये टाकलेला आहे दादांनी कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर आणि वरून आलेले आहे मस्त अशा त्यांची वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या. आणि ह्या चटण्याही ते स्वतः होममेड बनवतात. आणि बघितलात किती फास्ट भेळ मिक्स करतायत ते. ओली भेळ ही त्यांच्याकडे सगळ्यात भारी लागते आणि सुकी भेळ पण जबरदस्त आहे, पण मला आवडते ती त्यांच्याकडची सगळ्यात जास्त ती ओली भेळ. ओली भेळ तर तुम्हाला इथे खायला मिळेलच. तसेच दादा कॉम्प्लिमेंटरी मध्ये जे शेव कुरमुरे देतात ना, ते तर सगळ्यात भारी असतात. आणि तुम्हाला माहिती आहे का, दादांकडे अजून एक टॅलेंट आहे, ते म्हणजे इंग्लिश बोलण्याचं. ते इंग्लिश बोलता बोलता आपल्याला भेळ बांधून देतात आणि तीच खरी गंमत आहे की त्यांना बघायची. इतके फास्ट भेळ बनवतात ते पण इंग्लिश बोलत बोलत की समोरच्याच्याही सरळ मनात बसेल. भेळ तर त्यांची खायला लोक येतातच, पण त्यांची इंग्लिश ऐकण्यासाठी आणि त्यांना भेटण्यासाठी लोक तर तुडुंब गर्दी करतात. दादांकडे तुम्हाला भेळ तर मिळणारच आहे, पण त्यांच्याकडे तुम्हाला मिळणार आहे ती शेवपुरी सुद्धा. आणि शेवपुरी अशी की लाखात एक. शेवपुरी, भेळपुरी सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे बेस्ट आहेत. आणि बघितला तिथे भरभरून असं शेव टाकून देतात. आणि फक्त Crowford मार्केटला तुम्ही जाण्याची देरी आहे. जेव्हाही तुम्ही Crowford मार्केटला शॉपिंगला जाल तेव्हा नक्की दादांच्या या स्टॉलला व्हिजिट करा. मला सर्वात जास्त आवडते ती दादांच्या हातची ओली भेळ. आणि ओली भेळ एवढी जबरदस्त लागते ना की विचार करून माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं. दादांनी घेतलेले आहेत कुरमुरे, त्यामध्ये टाकलेला आहे कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर आणि त्यांच्याकडच्या स्पेशल चटण्या आणि टाकून तुम्हाला मस्तपैकी अशी भेळ बनवून दिली जाणार आहे. आणि वरून येणार आहे ते भरभरून असं शेव आणि पुरी सुद्धा. ती चविष्ट ओली भेळ जर तुम्हाला टेस्ट करायचं असेल तर वाट कसली बघताय, लवकरात लवकर जा Crowford मार्केटला या दादांच्या स्टॉलला आणि आपल्या आवडतीची भेळ तुम्ही नक्की टेस्ट करा आणि आम्हाला सांगा की तुम्हाला कशी वाटली. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Okay, bye.